दापोली पुणे शिवशाहीचा रौतळे आंग्रे कोंड जवळ ब्रेक फेल झाल्यानं अपघात. अपघातात तीन प्रवासी जखमी. दापोली पुणे शिवशाही बसचा रेवतळे आंग्रे कोंड जवळ वळणावर ब्रेक फेल झाल्यानं झालेल्या अपघातात शिवशाहीमधील तीन प्रवासी किरकोळ जखमी झाले असून त्यांना रेवतळे फाट्यावरील खाजगी डॉक्टरकडे वैद्यकीय उपचारासाठी दाखल केलं आहे. दापोली येथून दुपारी 2 वाजता सुटणारी MH 06 BW 0634 Dapoli Pune ही बस महाड तालुक्यातील रेवतळे आंग्रे कोंड इथं वळणावर आली असता चालक साबळे यानं ब्रेक मारण्याचा प्रयत्न केला असता ब्रेक लागत नसल्यानं त्यांना प्रसंगवधान राखून रस्त्याजवळील गटारात गाडी उतरवण्याचा प्रयत्न केल्यानं बसमधील 12 प्रवाशांचे प्राण वाचले. मात्र रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या अशोक भास्कर यांच्या संरक्षक भिंतीला जाऊन बस धडकल्यानं पुढील अनर्थ टळला. या बसमधून पुण्यासाठी प्रवास करणारे तीन प्रवासी जखमी झाले. त्यांची नावं पुढीलप्रमाणे महेंद्र चौरसिया, सूरज जाधव, विकास राठोड अशी असून त्यांना बर्थडे येथील रायगड क्लिनिक या खाजगी रुग्णालयात दाखल केलं असून त्या ठिकाणी त्यांच्यावर वैद्यकीय उपचार चालू आहेत. याबाबतची माहिती महाड ST आगाराला प्राप्त होताच STचे पथक व रुग्णवाहिका तातडीनं या ठिकाणी व गाडीतील अन्य प्रवाशांना नेण्यासाठी महाड आगारातून ST bus उपलब्ध करून देण्यात आली आहे. एकंदरीत शिवशाही बस या भंगार झाल्या असून या गाड्यांचं मेंटेनन्स व देखभाल दुरुस्तीकडे दुर्लक्ष होत असल्यानं शिवशाही बस वारंवार बंद पडण्याचे प्रकार व अपघात होण्याचे प्रकार सातत्यानं घडत आहेत. मात्र राज्यकर्ते मात्र सोयीप्रमाणे ST महामंडळाकडे दुर्लक्ष करत असल्याने त्यांचा मनस्ताप प्रवाशांना सहन करावा लागत आहे.
कुठे जात होते तुम्ही?
पुण्याला चाललो.
झालं कसं काय?
तिथं कामाला आलो होतो मुरुडला.
हां, मग?
यायला.
नाही, मग झालं कसं काय ॲक्सिडेंट?
ते ब्रेक फेल झाले बसचे.
शिवशाही होती का?
हा.
पुणा कुठली?
काय?
पुणा कुठली?
पुणा ना.
किती?